माझ्या सर्व मित्रांनो, पहा हे तत्वज्ञ काय म्हणतात. Walk away from people who put you down. जे तुम्हाला खाली दाबायचा प्रयत्न करतात त्यांच्यापासून दूर राहा. Walk away from fights that will never be solved. जी भांडणं कधीच सोडवल्या जाणार नाही त्याच्या भानगडीत पडू नका. Walk away from trying to please people who will never see your worth. ज्या लोकांना तुमची किंमत माहिती नाही त्यांच्या नादी लागू नका. The more you walk away from things that poison your soul, the healthier you will be. म्हणजे ज्या ज्या गोष्टीमुळे तुमचा आत्मा दूषित होतो त्याच्यापासून दूर राहा आणि सुखी राहा. पहा किती सुंदर सल्ला आहे. Myself Ramdas Khandagde.